नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत लाईव्ह. आपण अयोध्येतील रस्त्यावर आहोत. ayodhya नगरी जी आहे ही पूर्णपणे नटलेली थटलेली आपल्याला या ठिकाणी दिसते आणि मोठ्या प्रमाणात भाविकांची या ठिकाणी आपल्याला गर्दी दिसते. चारही बाजूने लाइटिंग आहे आणि पोलिसांच्या ज्या गाड्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात दिसत आहे. मात्र सर्वांचं जर लक्ष इथे वेधल्या जात आहे ते म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या बॅनर्सशी. तुम्ही बरोबर ऐकलं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांचं या ठिकाणी होर्डिंग आहे आणि या एका होर्डिंगवर छानसं एक मजकूर असं लिहिलेलं आहे, हिंदू हृदय सम्राट बालासाहेब ठाकरे जी की कामना हुई पूरी, शान से विराजमान हुए हैं प्रभु श्रीराम ayodhya नगरी, असं आशयाचं हे बॅनर आहे. आणि वरती डाव्या बाजूला बघितलं तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे, आनंद दिघे त्यांचा फोटो आहे, तर उजव्या बाजूला योगी आदित्यनाथ, JP Nadda आणि अमित शाह यांचे होर्डिंग वर फोटो आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि हे होर्डिंग फक्त एवढ्याच ठिकाणी नाही लावलेलं आहे, तर या संपूर्ण अयोध्यातील रस्त्यांवर या ठिकाणी होर्डिंग लावलेले आहेत. आणि काय खर तर चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
संजय काकडे.
सर, कुठून आलेले आहात तुम्ही आणि काय आपली भावना?
संजय काकडे, पुण्यावरून आलो. बाळासाहेबांची कामना पूर्ण झाली आहे. मुख्यमंत्री eknath shinde लावले. eknath shinde हे सच्चा शिवसैनिक असल्यामुळे त्यांनी खरी भावना व्यक्त केली आहे. पण eknath shindeची भावना इथं महाराष्ट्राच्या वतीने होल्डिंग लावणे अतिशय आनंददायक घटना आहे.
खरं तर आपल्यासोबत अजून एक महाराष्ट्राचे भाविक आहेत. दादा, काय सांगाल, मुख्यमंत्री eknath shinde यांचं होर्डिंग आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचं उत्तर प्रदेशमध्ये होर्डिंग पाहायला मिळते, काय आपल्या भावना?
पाहून फार आनंद होतोय आणि बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं की रामलल्लाची मूर्ती स्थापन झाली पाहिजे, आज बाळासाहेबांचं मूर्तीची स्थापनेची प्रतिपूर्ती होती आज इथं आणि त्या सोहळ्यासाठी आम्ही पुणे महाराष्ट्रातून आलोय. फार आनंद होतोय. राजकारणात आपल्याला जायचं नाही, पण जे होतंय ते फार छान होतंय, आनंद वाटतोय आणि आनंद घेण्यासाठी आम्ही आज ayodhya नगरीत आलेलो आहोत.
नक्की. साधारण तुम्ही किती भाविक आलेले आहात, किती लोक आले?
आम्ही आता तिरुपती बालाजी सेवा ग्रुप 50 लोकांचं आहे, 10 लेडीज आहेत, 40 जेंट्स आहेत. तिथं विविध प्रकारची सेवा करत आहेत. हंडी सगळी काल मंदिरामध्ये पोहोचवण्यात आलेली आहे. कार सेवकपुरम मध्ये सुद्धा देवाची घंटा वगैरे ठेवून फार आनंद झालेला आहे.
खरं तर मोठा आनंद या ठिकाणी जे महाराष्ट्रातील जे नागरिक आलेले आहेत त्यांना झालेला आहे. खरं तर बाळासाहेबांचं स्वप्न ची पूर्तता जी आहे ती झाल्याचं अशा आशयाचं हे बॅनर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला लागलेलं पाहायला मिळत आहे. आणि ayodhya नगरीमध्ये हा वाहतूक असेल, ही नागरिकांची गर्दी आणि या लाइटिंगची सजावट आपल्याला खरं तर पाहायला मिळते. आणि नागरिक मोठ्या प्रमाणात आकर्षित होत आहे. दादा, काय सांगशील, कुठून आला?
मी महाराष्ट्रातून आलोय, वर्धा जिल्ह्यातून. आणि नेमकं मी तर सायकलनी आलो इथपर्यंत, म्हणजे 950 किलोमीटर मी वर्धा जिल्ह्यातून सायकलनी आलो आहे. तर माझा जो उद्देश होता नेमका जो रामलल्लापर्यंत पोहोचवायचा तो होता, मी एक उद्देश घेऊन आलोय, पशुहत्या मुक्त भारत हो, प्रभू श्रीराम जी के विचारों का भारत हो आणि समृद्ध भारत हो. तो यासाठी म्हणजे 500 वर्षापूर्वी जे मुघलांचे विचार होते ते त्यांनी जे मंदिर खचवून बाबरी उभारली होती ते आता बाबरी नेस्त नाबूद झाली आहे, ढाचा खाली पाडलेला आहे आणि मंदिर उभारलेलं आहे. तर पण मुघलांचे जे विचार आहे ते महाराष्ट्रीयन म्हणजे सर्व भारतीयांच्या डोक्यात चालू आहे. ते विचार असे म्हणजे मारणे, पशूंना मारणे, कापणे, हे सर्व.
नक्की नक्की. खरं तर चांगल्या भावना घेऊन भाविक जे आहे ते अयोध्येच्या दिशेने सायकलीने आलेले आहेत आणि या संपूर्ण ayodhya नगरीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती नागरिकांची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि जे होर्डिंग आहे eknath shinde यांचं जे आहे सध्या अयोध्येतील चर्चेचा विषय ठरलेला आहे. तुम्ही कुठून आलेले आहात, काय सांगाल, मंदिराची प्राणप्रतिष्ठा होते,
आम्ही दादा मुंबईवरनं आले, दादरवरनं आले. आम्ही परवा इकडे आले, आज दर्शनासाठी इकडे आलेलो आहे.
कसं वाटतंय?
इकडे येऊन लई छान वाटतो, कारण का आपला राम मंदिर आहे.
नक्कीच. खरं तर मोठ्या प्रमाणात भावना ज्या आहेत त्या दर्शकांकडून. तुम्ही कुठून आले?
नाशिकवरून.
नाशिकवरून आले.
हो, नाशिक इगतपुरी.
काय सांगाल, eknath shinde यांचं होर्डिंग पाहायला मिळतंय?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि पूजनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न आज साकार होऊ राहिलं, हे बघून आज खरोखर आनंद होऊ राहिला.
नक्कीच. खरं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं अयोध्यामध्ये होर्डिंग हे पाहून प्रत्येक महाराष्ट्रातील नागरिकांना मोठा आनंद होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी या ayodhya नगरीमध्ये झालेली पाहायला मिळते. मी किरण नाईक, Lokmat.com साठी ayodhya, Uttar Pradesh.